shree swami samarth. नमस्कार सर्वांना. सतरा जुलै दोन हजार चोवीस वार बुधवारी आलेली आहे आषाढी ekadashi. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. आषाढी ekadashi ते कार्तिक एकादशीपर्यंतचा हा चार महिन्याचा काळ चातुर्मास या नावाने ओळखला जातो. चातुर्मासामध्ये अनेक सेवा, व्रत, वैकल्य केली जातात, कारण या काळामध्ये भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेमध्ये जातात आणि म्हणूनच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी एक अतिशय प्रभावी व्रत आपल्याला करायचं आहे. या व्रताविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. ते व्रत म्हणजे गोपद्म व्रत. चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत कसं करावं, का करावं, या व्रताचे नियम काय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे व्रत करत असताना म्हणजे आषाढी एकादशीपासून तुम्हाला या व्रताला सुरुवात करावी लागते. पण त्या दिवशी जर तुमची अडचण असेल किंवा हा व्हिडिओ तुम्ही थोडासा लेट बघितला असेल तर अशा वेळेस तुम्हाला हे व्रत कसं सुरू करता येईल आणि या व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आषाढी ekadashi ते कार्तिकी ekadashi हा चातुर्मासाचा काळ. या काळामध्ये आपण अनेक व्रत वैकल्य करत असतो, कारण या काळामध्ये म्हणजेच आषाढी एकादशीपासून भगवान श्री हरी विष्णू निद्रावस्थेत जात असतात आणि त्यामुळे या काळाच्या दरम्यान आपल्याला जितकी जास्तीत जास्त भगवान श्री हरी विष्णूंची सेवा उपासना करता येईल तेवढीच या महिन्यामध्ये आपल्याला त्याची फलप्राप्ती होत असते. आणि या चातुर्मासाच्या काळामध्ये अत्यंत प्रभावी असं व्रत आपण करू शकतो, ते म्हणजे गोपद्म व्रत. घराच्या सुख समृद्धी ऐश्वर प्राप्तीसाठी आणि आपल्या सौभाग्यासाठी हे व्रत करायचे असते. हे व्रत तुम्ही आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत नित्यनियमाने करू शकता, ज्यामुळे तुम्हाला या व्रताची फलप्राप्ती होते. सुख समृद्धीसोबतच हे व्रत करण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सौभाग्यप्राप्ती आहे. सौभाग्य म्हणजे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याचबरोबर आपले पती ज्या क्षेत्रामध्ये असतील त्या क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती व्हावी, त्यांना यश मिळावं यासाठी हे व्रत करायचं असतं. बऱ्याचदा खूप कष्ट मेहनत करूनही आपल्या पतीला त्या क्षेत्रामध्ये पा-, म्हणावं तसं यश मिळत नसतं. म्हणूनच आपल्या पतीच्या प्रगतीसाठी प्रत्येक विवाहित स्त्रीने हे व्रत करावं. मग ती स्त्री आई असू शकते, आई आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी, पत्नी आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये लहान बहीण असेल, अविवाहित असेल तर ती तिच्या भावाच्या प्रगतीसाठी हे व्रत करू शकते. आजकाल नोकरीच्या निमित्ताने शहरात, अ, फक्त दोघं नवरा बायकोच राहत असतात. अशा वेळी पत्नीने आपल्या पतीच्या प्रगतीसाठी हे व्रत करावे. आता तुम्ही एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये असाल आणि दोघी तिघी जावा असतील तर अशा वेळेस कोणत्याही एका स्त्रीने हे गोपद्म काढले आणि बाकीच्या स्त्रियांनी, अ, त्याची पूजा केली तरीही चालते. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. चातुर्मासातील प्रत्येक दिवस हा शुभ असतो, तो तुम्ही कोणत्याही एका शुभ दिवशी या व्रताला सुरुवात करू शकता. कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. तर सगळ्यात आधी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही या व्रतासाठी संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तरी देखील थोडक्यात मी इथे तुमच्यासोबत शेअर करते.
की तुम्हाला हातामध्ये फूल, अक्षदा, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं, दोन पळ्या पाणी घ्यायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती बोलून तो संकल्प सोडायचा आहे. आणि चातुर्मासाच्या काळामध्ये नित्यनियमाने फक्त तुमचा मासिक धर्माचा काळ आणि जर तुम्हाला मध्येच सुतक किंवा अचानक प्रवास करावा लागला तर तेवढे दिवस स्किप करायचे आहेत आणि हे व्रत जे आहे ते सुरू ठेवायचं आहे. आता गोपद्म व्रत करत असताना किती गोपद्म आपल्याला काढायचे आहेत आणि त्याचबरोबर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आपल्याला हे व्रत करायचे की देव्हाऱ्यासमोर करायचं आहे हे आता आपण बघूयात. चातुर्मासाच्या काळामध्ये नित्यनियमाने सकाळी लवकर उठून अंगण स्वच्छ झाडावे, पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गोमूत्र मिक्स करून त्याचा सडा अंगणामध्ये टाकावा आणि त्यानंतर तुम्ही मुख्य प्रवेशद्वारासमोर हे व्रत करू शकता. आता संकल्पयुक्त ज्यावेळेस तुम्ही गोपद्माचं व्रत करणार आहात अशा वेळेस तुम्हाला त्या व्रताचे नियम व अटीचं पालन करावं लागेल, त्यावेळेसच तुम्हाला या व्रताची पूर्ण फलश्रुती मिळेल. तर इथे तुम्ही बघू शकताय मी अंगणामध्ये ही गोपद्माची रांगोळी काढलेली आहे. पण ज्यावेळेस तुम्ही अंगणामध्ये या व्रताची सुरुवात करणार आहात तर अशा प्रकारे तुम्हाला ही रांगोळी काढायची नाही आहे, तर त्याची काही पद्धत आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी देव्हाऱ्यासमोर जर हे व्रत करायचं असेल तर त्याची नियम व अटी आपण बघून घेऊयात आणि त्यानंतर अंगणामध्ये आपल्याला हे व्रत करायचं असेल तर ते कसं करायचं हे बघूयात. जर तुम्ही देव्हाऱ्यासमोर बसून गोपद्माचं व्रत करणार असाल तर देव्हाऱ्यासमोर पुरेशी जागा असेल तर तिथे तुम्ही हे व्रत करू शकता. पण देव्हाऱ्यासमोर जागा नसेल तर तुम्हाला खाली म्हणजे जमिनीवर हे व्रत करायचं नाही, तर एखादा पाट किंवा चौरंग तुम्हाला घ्यायचा आहे. पण माझ्या देव्हाऱ्यामध्ये समोर जागा आहे तर मला पाट किंवा चौरंग मांडण्याची गरज नाही, तर इथेच मी हे व्रत करणार आहे. तर हे व्रत करण्यासाठी तुम्हाला तेहतीस गोपद्म काढायचे आहेत. तुम्ही हाताने सुद्धा काढू शकता किंवा अशा प्रकारच्या रांगोळीच्या साच्यांचा सुद्धा वापर करू शकता. तीस अधिक तीन गोपद्म आपल्याला काढायचे आहेत. तर तीस अधिक तीनच गोपद्म का काढावेत, तर या व्रताची सुरुवात जी आहे ती महाभारताच्या काळामध्ये झालेली आहे. सुभद्रा जी आहे ती श्रीकृष्णांची बहीण आहे आणि जिचा विवाह अर्जुनांसोबत झाला होता आणि कौरवाविरुद्धच्या युद्धामध्ये अर्जुन युद्ध करण्यासाठी निघाले होते आणि त्यावेळेस माझ्या बहिणीने गोपद्म व्रत केले आहे की नाही याची काळजी श्रीकृष्णांना वाटत होती. तर ते सुभद्रेकडे आले आणि अधिक मासाच्या काळामध्ये हे व्रत करण्यासाठी तिला सांगितले. तिने हे व्रत केले, त्यामुळे तिच्या सौभाग्यावरचे सर्व संकट दूर झाले. तर अशीच यामागची आख्यायिका आहे आणि हे व्रत केल्यामुळे आपल्याला देखील सुख, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. आपल्या पतीवरील असलेली सगळी संकटे दूर होण्यासाठी मदत होते, अशी या व्रताची महती आहे. तर अशा प्रकारे तीस अधिक तीन गोपद्म काढून तुम्हाला हे व्रत करायचे आहे. तुम्ही हाताने देखील हे गोपद्म काढू शकता किंवा रांगोळीच्या साच्यांचा वापर करू शकता. हे रांगोळीचे साचे तुम्हाला कुठे मिळतील याचा स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे तिथून तुम्ही इझिली हे रांगोळीचे साचे मागवू शकता. हे रांगोळीचे साचे स्वतः मॅन्युफॅक्चर करणारी कंपनी आहे, त्यामुळे तिथून तुम्ही हे इझिली ऑर्डर करू शकता.
सुंदर आणि सुबक अशी रांगोळी या रांगोळीच्या साच्यांमुळे रेखाटली जाते आणि आपला बराचसा वेळ देखील वाचतो. तर तुम्हाला हे रांगोळीचे साचे हवे असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तिथून हा रांगोळीचा साचा तुम्ही मागवू शकता. अधिक महिन्यामध्ये सुद्धा या रांगोळीला खूप महत्त्व आहे, कारण अधिक महिना जो आहे तो भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. या महिन्यामध्ये सुद्धा आपण व्रतवैकल्य करत असतो. आता रांगोळीने तीस अधिक तीन गोपद्म काढल्यानंतर रांगोळी कधीही पांढरी ठेवू नये, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यावे. तर इथे मी ही रांगोळी काढलेली आहे. आता यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर या रांगोळीला आपल्याला धूप दीप पण दाखवायचा आहे. या रांगोळीला आसन असावे. जर तुमच्या देव्हाऱ्यासमोर पुरेशी जागा नसेल तर पाट किंवा चौरंग ठेवून तुम्ही या रांगोळीला आसन देऊ शकता, त्यावरती रांगोळी काढू शकता. त्यानंतर धूप दीप दाखवायचा आहे. या रांगोळीला तुम्हाला नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. तर रोज अशा प्रकारे तुम्हाला देवपूजा झाल्यानंतर ही रांगोळी काढायची, धूप दीप दाखवायचा, तुपाचा दिवा लावायचा आहे, त्यानंतर साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे गोपद्म व्रत तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी क चातुर्मासामध्ये करायचं आहे. तर संकल्पयुक्त ज्यावेळेस तुम्ही गोपद्माचं व्रत करता त्यावेळेस नित्यनियमाने जर तुम्ही देव्हाऱ्यासमोर हे रांगोळीचं व्रत करणार असाल तर चातुर्मासाच्या काळामध्ये तुम्हाला रोज हीच रांगोळी काढावी लागेल. अशा प्रकारे तिची पंचोपचारे पूजा करावी लागेल. मध्येच तुमचा मासिक धर्म आला तर तेवढे दिवस तुम्हाला सोडायचे आहेत. आणि जर तुम्ही एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये असाल तर अशा वेळेस तुमच्या सासूबाईसुद्धा ही रांगोळी काढून हे व्रत सुरू ठेवू शकतात, म्हणजे खंड पडणार नाही. पण तुम्ही दोघंच नवरा बायको राहत असाल तर अशा वेळेस तुमच्याकडे पर्याय नसतो, तर त्यावेळेस तुम्ही ते तेवढे चार दिवस स्किप करायचे आहेत आणि पाचव्या दिवशीपासून परत या व्रताला सुरुवात करायची आहे. एखाद्या वेळेस तुम्हाला सुतक पडलं असेल तर त्या गोष्टी आपल्या हातातल्या नसतात, तर तेवढे सुतकाचे दिवस स्किप करायचे आहेत आणि त्यानंतर हे व्रत जे आहे ते सुरू ठेवायचं आहे. किंवा तुम्हाला असं होऊ शकतं की अचानक प्रवास करावा लागेल, अशा वेळेससुद्धा तुम्ही ते प्रवासाचे दिवस स्किप करायचे आणि हे व्रत जे आहे ते सुरू ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही देव्हाऱ्यासमोर हे व्रत करू शकता. आता जर तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर हे व्रत करायचं असेल तर तसं देखील तुम्ही करू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं, हे व्रत करत असताना त्या रांगोळीला तुम्हाला आसन द्यावं लागेल. एखादा पाट किंवा तुम्ही एखादं छोटंसं ताट घेतलं तरी चालेल, पण आसन देऊनच हे व्रत करायचं आहे. तर खाली मी पाट घेतलेला आहे, त्यावरती या रांगोळीच्या साच्यांनी मी हे गोपद्माचं रांगोळी काढून घेत आहे. तुम्हाला हाताने येत असेल तर तुम्ही हाताने काढली तरीही चालेल. तर अशा प्रकारे ही रांगोळी काढून घ्यायची आहे. खाली जमिनीवर तुम्हाला हे व्रत करत असताना ही रांगोळी काढायची नाही. आणि जसं की तुम्हाला माहिती, गोपद्म म्हणजे गाईची पावलं आहेत आणि गाईची पावलं भगवान श्री हरी विष्णूंना, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ही रांगोळी असेल तर भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी प्रसन्न होतील आणि तुमच्यावर त्यांची अखंड कृपा राहील. चातुर्मासाचा काळ हा अतिशय प्रभावी आणि शुभ मानला जातो. तर अशा प्रकारे मुख्य प्रवेशद्वारासमोर तुम्ही ही रांगोळी काढू शकता, तिथे तुपाचा दिवा लावू शकता. जसं मी सांगितलं की धूप तुम्हाला दाखवायचा आहे, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही हे व्रत करू शकता. आणि मुख्य प्रवेशद्वारासमोर तुम्हाला नित्यनियमाने मग चातुर्मासाच्या काळामध्ये अशाच प्रकारे पाट ठेवून हे व्रत करायचं आहे. पण तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल, पुरेशी जागा नसेल तर हे व्रत तुम्ही देव्हाऱ्यासमोर करू शकता. पण मुख्य प्रवेशद्वारासमोर हे व्रत करत असताना कोणाचा पाय लागणार नाही याची काळजी मात्र तुम्हाला घ्यायची आहे.
तर आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत का करावं, कसं करावं याविषयीची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. आता प्रश्न येतो की या व्रताचं उद्यापन कसं करायचं. तर चातुर्मासाचा काळ संपल्यानंतर म्हणजेच कार्तिकी एकादशीनंतर तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. कार्तिकी एकादशीच्या दिवशी देखील तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकता, पण त्या दिवशी तुमची अडचण असेल तर कार्तिक एकादशीनंतर येणाऱ्या कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकता. तर या व्रताचं उद्यापन करण्यासाठी तुम्ही एखाद्या सवाष्ण स्त्रीला घरी बोलवू शकता, तिचा मान सन्मान करू शकता, खणा नारळाने ओटी भरू शकता, एखादा सौभाग्य अलंकार तिला भेटवस्तू म्हणून देऊ शकता. हे शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला घरी बोलवा, यथाशक्ती दानधर्म करा, शिदा दान द्या, अशा प्रकारेही या व्रताचं उद्यापन करता येईल. किंवा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन दान करा आणि तिथे तुम्ही शिदा देखील ठेवू शकता. असं साध्या सोप्या पद्धतीने गोपद्म व्रत जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. हे व्रत मी मागच्या वर्षी केलं होतं आणि या व्रताविषयीची माहिती मी मागच्या वर्षी देखील शेअर केली होती. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.